नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आळूची गोळा भाजी. आजच्या जेवणाला आपण आज आळूची गोळा भाजी आणि भात एवढंच करणार आहोत. पोळी खायचं सगळ्यांनाच कंटाळा आलेला आहे, त्यामुळे इथे मी कढईमध्ये तेल टाकले. तेल तर आपल्याला ह्याला थोडं जास्त लागतं, तर आपण तेल तापलं की बाकीच्या गोष्टी घालूया. याआधी पण मी एक Aluchi Bhaji दाखवली आहे, पण ती पातळ आहे, ही थोडी घट्टसर असणार आहे. आपण घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडली, घालूया जिरं. आपण आता यामध्ये घालूया शेंगदाणे घेतलेत मी हे, हिंग, हळद घालून परतून घेऊया. इकडे मी बाजूला चिंच भिजत ठेवली आहे थोडीशी, कारण आळू खाजरा असतो ना, त्यासाठी चिंच टाकायला पाहिजे. आपले शेंगदाणे पण छान परतले गेलेत. आपण घालूया हिरवी मिरची, मोठे मोठे तुकडे केलेत मी. आणि आपण इथे आता हा आळू चिरून घेतलेला आहे, हा घालूया. ते मी आळू धुवून स्वच्छ चिरून घेतलाय, त्याची देठं पण घेतली आहे तशी. चांगलं परतून घेऊया. घालूया मीठ. इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत, थोडा किस आणि काप आहे ते घालूया. आणि 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. ते घालणार आहोत आपण लाल तिखट, थोडा गरम मसाला मिक्स करूया.
आपण आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि त्या झाकणावरती आपण पाणी ठेवणार आहोत. तर आपली भाजी छान परतली गेली आहे. त्यामध्ये आपण घालूया हे जे गरम पाणी आपण केलं होतं हे. मी जरा गॅस बंद केला होता मध्ये, दुसरं काम करत होते म्हणून लागेल म्हटलं भाजी. इथं मी चण्याचं पीठ घेतलंय चिंचेच्या पाण्यामध्येच. चिंचेच्या पाण्यामध्येच मी चण्याचं पीठ 1 चमचा घेऊन त्याचं हे पातळ असं बनवलं आहे पेस्टसारखं, ते आपण आता भाजीत घालणार आहोत. हे जे आपलं उरलेलं गरम पाणी आहे हे आता घेऊया वाटीमध्ये. आपण घालूया गूळ. इथे माझ्याकडे गुळाची पावडर आहे, मी सध्या भाजीलाच वापरून टाकते ती घालूया इथे 1 चमचा. ही आंबट गोडच छान लागते भाजी. तर आपण परत झाकणावरती पाणी ठेवणार आहोत आणि आपण हे जे बेसन वगैरे जे टाकलंय ते आपलं चांगलं शिजलं पाहिजे. गॅस मीडियम ठेवलाय. तुम्ही भाजी बघितली आहे चांगली हलवून, भाजी आपली होतच आली आहे. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मुळा पण घालू शकता चिरून, तोही छान लागतो. आंबट चुका पण बरेच लोक घालतात, पण आता तो खूप वेळाला मिळत पण नाही असं होतं. आपण हे उरलेलं पाणी हे घालून टाकणार आहोत.
आणि आता आपल्याला एकदा दणदणीत वाफ आणायची त्याला, चांगली उकळी म्हणजे. इथे मी रवीने हे थोडी घोटून घेते. इथे आपली भाजी तयार झाली आहे. ही गोळा भाजी म्हणजे अगदी अजून याच्यापेक्षा थोडी घट्टच असते, पण मी आज भाताला कीच ठेवली आहे म्हणून मी थोडंसं तिला सरभरीत ठेवलं आहे. पण जर तुम्ही पोळीवर वगैरे खाणार असाल तर अजूनही थोडी आटवली तरी चालते. तुम्ही जर अजून आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओ टाकले का त्याचं नोटिफिकेशन पहिले मिळेल. आपली भाजी तयार झाली आहे, आता गॅस बंद करूया. इथे आपली लंच थाळी तयार झालेली आहे. आज आपण जेवणाला बनवलं आहे अळूची गोळा भाजी, बटाट्याची सुकी भाजी आणि भात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला सांगा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.